नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या आवी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता दुपारचे दोन वाजलेले आहे आणि आत्ताच म्हणजे आज आपल्याला व्हिडिओ काढायला टाईमच झाला, कारण की आपण थोडंसं आपल्या नवीन घरची साफसफाई केली मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, आपल्या घरचं पूर्ण प्लॅस्टर बी झालेलं आहे. तर तुम्हाला आज दाखवूया आपलं घर कसं काय झालं. तर चला मित्रांनो, तुम्हाला आता आपलं घर दाखवतो. आणि आता इथंच म्हणजे मंदिरापाशीच बसलो होतो आणि आत्ताच पाणी मारलं मित्रांनो. तर चला आता तुम्हाला आपलं घर दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, पूर्ण झालेलं आहे आणि आता उन्हान थोडं व्यवस्थित दिसत नसेल. आणि ह्यो आपलं घर डबल पोर्चचं आहे मित्रांनो. ह्यो एक पोर्च आहे आणि इकडे एक पोर्च आहे मित्रांनो. तर दोन्ही साईड पोर्च आहे मित्रांनो. आणि इकडं आपला मधी पुरा पेस मोकळा आहे दोन्ही पोर्चच्या मध्ये, कारण की इथं आपण जेव्हा आपली म्हणजे जेव्हा आपण गाडी घेऊ तर तेव्हा ही गाडी लावण्यासाठी दिलेला आहे. तर चला आता वरचं दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, ही खिडकी आहे आणि याला आपल्याला फडची बसायची, त्याच्यामुळं फडची बसायची त्याच्यामुळं आपण एवढं याला चोपडं केलेलं नाही मित्रांनो. ही पुरी इकडं टाईल बसायची आपल्याला, टाईलची फडची पूर्णपणे. आणि इकडं मित्रांनो हा आपला हॉल आहे पुरा, पाहू शकता तुम्ही, भरपूर असा मोठा आहे मित्रांनो. आणि अजून याला आपलं पाणी मारायचं चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे वल्ला बी आहे. हे बघा खाली सुद्धा वल्ला आहे. आणि आता चला पाठीमागं. आणि इकडं मित्रांनो हे एक किचन आहे, तुम्ही पाहू शकता, भरपूर असं मोठं किचन आहे मित्रांनो. आणि इकडं पोटमाळ पोटमाळ बी सुद्धा आहे, कारण किचनला पोटमाळ सुद्धा काढलेला आहे. हे बघा. आणि इकडं बेड आहे मित्रांनो. आणि इकडं आपलं हे बाथरूम वगैरे आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, भरपूर असं मोठं आहे. आणि इकडे इकडे एक सुद्धा बाथरूम आहे, इकडे एक बी.
आणि ह्यो एक बेडरूम आहे, भर भरपूर मोठा आहे मस्त पैकी. आणि ह्यो एक मित्रांनो ह्यो सुद्धा एक हॉल आहे, कारण की आपण सगळे दोन हॉल आहे, दोन बेडरूम, दोन किचन, म्हणजे असं पूर्ण असं दोन दोनच बनेल मित्रांनो. हे बघा. आणि याला मित्रांनो वरती आपण याला पी ओ पी करणार आहे दोन्ही हॉलला, तर याला वरती काहीच नाही केलेलं आहे. तर चला मित्रांनो तुम्हाला आता आपलं वरचं काम दाखवतो. आणि आपलं काम आपलं काम कालच झालेलं आहे मित्रांनो, काल संध्याकाळी. त्याच्यामुळं आज मिस्त्री दुसरीकडे गेलेला आहे आपले, त्याच्यामुळं आज इथं कोणीच नाही. तर चला आता वरती वल्ल सुद्धा आहे, कारण की पाणी मारायचं चालू आहे मित्रांनो. पूर्ण काम झालेलं आहे आता, म्हणजे प्लॅस्टर पूर्ण झालेलं आहे. आता फक्त आपल्याला नंतर फडची वगैरे बसायचे आहे. हे बघू, हे सुद्धा एक हॉल आहे. हॉल नाही मित्रांनो, सॉरी, ह्यो एक बेडरूमच आहे. म्हणजे वरती आपण फक्त दोन रूम काढायचे मित्रांनो. आणि इकडं समोरच बाल्कनी आहे, एकदम भारी वाटतं मित्रांनो इकडं मस्त बाकी. पाणी बी तुंबलेलं आहे मित्रांनो. तर हे पहा, आणि आपलं समोरच वावर आहे मित्रांनो, म्हणजे मस्त बाकी पूर्णपणे काम झालेलं आहे. आणि मिस्त्रीने एक नंबर काम करून दिलेलं आहे आपल्याला. इकडं सुद्धा एक बाल्कनी आहे. आणि यो पुढचा फेस आहे मित्रांनो आपल्या घराच्या पुढचा. आणि हे अजून वल्लच आहे, त्याच्यामुळे मित्रांनो याला आपण याच्यावरती पोतडे टाकलेले आहे.
कालच बांधलेला आहे मित्रांनो ही. आणि वरती टावर आहे. तर चला आता वर जाऊ. हे टावर आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपलं घर कसं कसं आहे तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा कसं काय झालेलं आहे. आणि मित्रांनो याला जवळजवळ आपल्याला हे प्लॅस्टर जवळजवळ एक महिना गेलेला आहे करायला, कारण की कारण मिस्त्री भरपूर होते पण काम मोठं असल्यामुळे थोडंसं जादा दिवस गेलेला आहे. एक महिना काम कंप्लीट झालं, एका महिन्यात काम कंप्लीट केलेलं आहे मिस्त्रीनं, तरी आपले चार पाच मिस्त्री होते त्याच्यामुळे लवकर झालेलं आहे. आणि नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो घर कसं काय झालेलं आहे आपलं. आणि इकडं आपण छोटंसं शेततळं बी केलं होतं मित्रांनो पाण्यासाठी, कारण की पाणी बी भरपूर लागलं मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहिलंच असेल आपलं घर आणि कसं काय आहे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो आपलं घर कसं काय आहे. आणि हे एक शेतकऱ्याचं घर आहे मित्रांनो, <laughs> त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा आपलं घर कसं काय आहे. आणि आजचा आपला जर व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सपोर्ट करा मित्रांनो. ठीक आहे, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. जय शिवराय मित्रांनो.